कसे आहात? मस्त मजेत ना? चला तर आज बनवायची आहे झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ बरं का. मटकी आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची. कुकरला एकच शिट्टी घ्यायची, हळद मीठ घालायची. एका शिट्टीतच अशी छान शिजून येते. खूप शिट्ट्या घ्यायच्या नाही, गाळ होतो. भाजीच्या वाटणासाठी मी घेतलेला आहे मोठा एकच कांदा, आलं लसूण धणे कोथिंबीर, अर्ध टमॅटो, कढीपत्ता. सगळं ना गॅसवर एक पॅन ठेवायचा, तेल घालायचं आणि छान कांदा परतून घ्यायचा बरं का, सोनेरी कलर येईपर्यंत. खूप आपल्याला करपवायचा नाही. तुम्हाला जास्त घ्यायचा असेल तरीही तुम्ही ते कांदे आणखीन एक घेऊ शकता, पण वाटण खूप झाल्यावर खूप घट्ट होतो मग त्याचा रस्सा, त्याच्यामुळं कांदा एकच घ्यायचा. खोबरं घालून घ्यायचं, खोबऱ्याचे असे पातळ काप केले, आलं लसूणही घालून घ्यायचं, म्हणजे त्याचा ना वास हा निघून जातो, छान परतलं जातं. थोडासा कढीपत्ता घालायचा, धणे घालायचे, बाकी जास्त मसाले काहीच घालायचे नाही आपल्याला. इथे बारीक गॅसवर छान मस्त भाजून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं कमी वाटत असेल तर. कोथिंबिरीच्या मागच्या ज्या काड्या आहेत ना त्या घातल्या मी थोड्याशा, त्याही छान अशा परतून घ्यायच्या. इथे ना थोडीशी खसखस घालायची, खूप छान भाजी होते. खूप नाही घालायची, थोडीशीच घालायची आणि मिक्सरला थंड झाल्या वाटून घ्यायचं. तेल ठेवायचं कढईमध्ये, मोठे 2 चमचे मी तेल घातलं, थोडासा कांदा घातला त्याच्यामध्ये, एक मोठा कांदा घेतला, खूप मोठा नाही छोटा नाही, मीडियम कांदा घालून परतून घेतलं. म्हणजे वाटलेलं आपलं वाटण आहे ते घालून घ्यायचं, छान सगळं परतून घ्यायचं. कांदा आपल्याला इथे करपवायचा नाही आहे, फक्त तेलामध्ये परतून घ्यायचा. वाटण छान बारीक गॅसवर परतायचं आहे, मोठा गॅस ठेवायचा नाही. छान तेल सुटलेले. इथे आपल्याला मसाले घालायचे आहेत. मी कोल्हापुरी मसाला घेतला, गोडा मसाला, थोडीशीच मिरची पावडर आणि हळद, बाकी कुठलेच बाहेरचे वगैरे मिसळ मसाला घातलेला नाही आहे. मी घरी बनवलेला कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. खूप छान मिसळ होते त्यांनी. इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला टमॅटो आवडत असेल तर तुम्ही ना कांद्याबरोबर आहे ना इथे टमॅटोही घालू शकता, पण मी वाटणात घेतलं होतं त्याच्यामुळे भाजी खूप छान होते. बघू शकता तुम्ही छान असा रंग आलेला आहे. कुठले मसाले जास्त बाहेरचे वापरले नाही, फक्त ना वाटण आपलं छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे ना खूप छान रंग आलेला आहे. मीठ घालायचं, मीठ थोडंसं बेतानेच घालायचं कारण आपण मटकीतही घातलेलं आहे, त्याच्यामुळे खूप मीठ हे घालायचं नाही. परत एकदा मिक्स करायचं. मटकीतलं जे आपण पाणी काढून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि थोडीशी मटकी घालून घ्यायची. इथे सगळं मिक्स करायचं आणि मटकीमध्ये पाणी आपल्याला जेवढं हवं ना स्टॉक तो गरमच घालायचा, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही आणि थोडं पातळच ठेवायचं, घट्ट ठेवायचं नाही, म्हणजे ना आपल्याला खायलाही छान लागतं, खूप छान टेस्ट लागते. मीठ कमी जास्त चवीप्रमाणे घालू शकता.
बघू शकता भाजीला खूप छान उकळी आली आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे. खूप छान होते मसाले आणि कोल्हापुरी भाजी. कोल्हापुरी मसाला आहे ना त्यांनी भाजी खूप छान होते. अशा प्रकारे केली होती मी मिसळ. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ थोडा जरी आवडला ना लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ना मी ना गोड म्हणून आहे ना इथे आंबा बर्फी ठेवली होती. खूप छान झाली होती खायला. तुम्ही पण आहे ना एकदा नक्की ट्राय करा. बाहेरच्या मसाल्यापेक्षा ना घरातल्या मसाल्याने खूप छान होते. चला तर मग बाय.